प्रेम आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी आपण आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आगामी गणेशोत्सव व ईदिए मिलाद अनुषंगाने उमदी पोलीस ठाणे हद्दीत उमदी गावातून रूटमार्च काढण्यात आला आहे सदरचा रूटमार्च छत्रपती शिवाजी महाराज चौक एमव्ही हायस्कूल ग्रामपंचायत कार्यालय थोरली वेस बसवेश्वर मंदिर बँक ऑफ इंडिया या मार्गावर घेण्यात आला त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली सदरचा रूट मार्च व दंगा काबू रंगीत तलीमीकरिता उमदी पोलीस ठाण्याकडील तीन अधिकारी सोळा पोलीस अंमलदार अठरा होमगार्ड दोन वाहने हजर होते सदरचा रूट मार्च व दंगा काबू योजना रंगीत तलीम ही सतरा तीस ते अठरा तीस या वेळेत पार पडली जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा